Rahaupdatenews.
ग्रामपंचायत राणगावच्या वतीने 26 जानेवारी रोजी गावातील देशसेवेसाठी कर्तव्य बजावणाऱ्या आजी माजी 21 सैनिकांचा सत्कार यावेळी करण्यात आला. या दिवशी गावातील ग्रामपंचायत कार्यालयासह प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा परिषद मराठी शाळा, माध्यमिक विद्यालय, गुरु गणेश वाचनालय, विकास सोसायटी या कार्यालयात सुद्धा सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माजी सरपंच जी भाऊ आधार पाटील, सामाजिक कार्यकर्ते निंबा वाघ यांच्यासह सरपंच प्रमोद चव्हाण, उपसरपंच सौ विजया खैरनार तसेच सर्व सन्माननीय सदस्य तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच गावातील ग्रामपंचायतसह गावातील जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक विद्यालय, वाचनालय, प्राथमिक आरोग्य केंद्रात विकास सोसायटी या पाचही ठिकाणी ध्वजारोहण सैनिकांच्या हस्ते करण्यात आले. रांजणगाव तालुका चाळीसगाव, संपादक मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.